नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे गणपती बाप्पा आले, दहा दिवस राहिले आणि आता डायरेक्ट वर्षांनी येणार आहे. म्हणजे आज विसर्जन आहे आणि सगळी मंडळी आलेली या ठिकाणी. या बाई, ही गाडी आली इकडं, अयो, आणि लखून देणी इकडं. ए, काय रे त्याच्यात?
मोदक.
मोदक बनवलेले आहेत.
आता बाप्पा चालले काय?
हा, वाटत नाही म्हणजे नाही का, दहा दिवस होऊन गेले, कसे गेले काही कळतच नाही. आणि जाऊ दे, आता चाललोय आम्ही विसर्जनासाठी. विशाल वाजे, ओ थांबा, ओ गणपतीला चला गाव कुठून, लवकर या. हा, गणपती बाप्पा आले आणि दहा दिवसात चालले ना, आता डायरेक्ट वर्षाने येणार. काय वाटतंय तुला?
काय वाटत काय वाटत दुःख होते, काय वाटत?
हा ना राव, दहा दिवस कसे गेले कळलं नाही.
करमायचे नाही आता आपल्याला.
हा तेच ना, करमणारच नाही खरं, करमणारच नाही आता. दहा दिवस इथं घालवली कशी कळलं सुद्धा नाही. गप्पा गोष्टी, आनंद, आरती एकदम म्हणजे एकदम भारी होत नाही का.
हा झाली नाही, आम्ही पत्रे घालून राहिले.
झाली काय गणपती? आबाय दहा दहा दिवसांनी गणपती बाप्पा चालली, कसं वाटत चालली, कसं वाटत आहे?
गणपती बाप्पा गेले. अहो लय रडू, लय रडू राहिले, लय रडू यायला राहिले.
हा
अजून दोन तीन दिवस राहिले असते.
दोन नाही, आता दहा दिवस राहिले ना, वर्षांनी येणार डायरेक्ट. पटायला पाहिजे आहे ना.
हा
हा, जाऊ चला. आता वाटल्या कुठे? पाण्याची बाटली इथं या ठिकाणी, पाण्याची पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत यांनी आणि डान्स करायचं वाटत. स्पीकर, मोदक, मोदक कुठे रे? आणली राज खोबऱ्याची. हा खोबऱ्याची. कोणला
त्याला टाइम आता आता नाही, मगाशी चालतो एक वाजता.
कधी आलं तू? आता आला. गणपती बाप्पा चालले, काय वाटतंय?
काय
काहीच नाही वाटत तुला? याला काहीच वाटत
वाईट वाटतंय, मला लय वाईट वाटतंय.
आणि मग कस काय म्हणतो काहीच नाही? दीदी तुला काय वाटतंय? हा
गणपती बाप्पा मोरया!
मग
मंगल मूर्ती मोरया! अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. आला रे आला गणपती आला. आला रे आला गणपती आला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
बुडवायला चाललेलो आहे आता आम्ही. गणपती बाप्पा गेले ट्रॅक्टर मध्ये आणि पोरांनी काढलेले आहे गा, गा युवराजची गाडी एकदम भारी गाडी या ठिकाणी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अय अय दामानी आलेलो आहे आम्ही. हा मस्त पैकी पाणी सगळं. काय रे
ए ते पांजरा काढून जरा.
कसं आहे म्हणजे मोकार जोरात घेतला ना बाबो. काय ट्रॅक्टर चाली ते. लय पाणी ना, लय पाणी ना. निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मा मौनी मा. कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अर्धा लाडू फुटला फुटला. केला चालू. गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे घरी. तर बाप्पांना एकच प्रार्थना आहे, पुढच्या वर्षी लवकर या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सगळ्या पोरांनी आंघोळी केल्या. चला.